सोलापूर जिल्ह्याचे वाघ शिवसेना माजी आमदार शिवशरण अण्णा हनुमंत आप्पा पाटील यांच्याकडून दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा व सर्व सोलापूर नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या व दीपावलीचे गोड फराळ करण्यासाठी सर्वांना आमंत्रण देताना त्यांना एक आनंद या ठिकाणी दिसत आहे. आपण त्यांचे विचार व त्यांच्या शब्दांचे विचार ऐकावे. जय हिंद, जय महाराष्ट्र. सच्चा कट्टर शिवसैनिक अशा आमदाराच्या सोलापूर शिवसेना कार्यकर्त्यांना अभिमान आहे. त्यामुळे सर्वांकडून माननीय श्री माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील यांना कोटी कोटी प्रणाम व नमस्कार व जय हिंद, जय महाराष्ट्र. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. Satyavijay news, Mallayya Swami.
नमस्कार. मी गेल्या चाळीस वर्षापासून राजकारण, समाजकारण, शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. मी तुमच्या आशीर्वादाने खूप सुखी आहे. दिवाळीनिमित्त आनंद द्विगुणित व्हावा, आपण सगळ्यांनी एकत्रित यावे म्हणून स्नेह मेळावा व फराळाचं आयोजन केलेलं आहे. सव्वीस ऑक्टोबर सकाळी नऊ वाजता माझ्या घराच्या समोर मांगल्य कार्यालयामध्ये स्नेह मेळावा फराळाचं आयोजन केलेलं आहे. तसेच गरजूंना मोफत आयुष्यमान कार्ड काढण्याचे शिबिराचे आयोजन केलेलं आहे. त्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावं आणि ते मोफत आहे आणि सगळ्यांनी त्याचा लाभ घेण्यात यावा ही विनंती करतो आणि उपस्थित राहावी आग्रहाची विनंती. धन्यवाद.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.